नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे वर्षाहून जास्त काळ टिकणारे ट्रान्सपरंट, तळल्यानंतर जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारे तांदळाचे पळी पापड. आणि पापड करण्यासाठी बासमती तांदळाचा तुकडा किंवा जाडा तांदूळ म्हणजेच रेशनचा तांदूळ घेऊ शकता. जर का बासमती तांदळाचा तुकडा पापड करण्यासाठी घेतला तर पीठ शिजवताना पाणी किती घ्यायचं, याचबरोबर जर का जाडा तांदूळ घेतला तर पीठ शिजवताना त्याला पाणी किती घ्यायचं, या आणि अशा खूप साऱ्या टिप्स मधून मधून सांगितलेल्या आहेत, याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. तर तांदळाचे पळी पापड करण्यासाठी सर्वात आधी तांदूळ 3 किंवा 4 दिवस भिजत घालायचा, नंतर त्याचं पीठ करायचं आणि पीठ शिजवून पळी पापड घालायचे. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप pali papad करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी एका भांड्यात एक पेला जाडा तांदूळ घ्यायचा. तांदूळ मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी, पेला किंवा मेजरिंग कपाचा वापर करू शकता. वजनी म्हणाल तर हा 200 ग्रॅम तांदूळ आहे आणि 200 ग्रॅम तांदळात जवळजवळ 70 पापड अगदी व्यवस्थित तयार होतात. पापड किती लहान किंवा मोठा आहे यानुसार ही संख्या कमी किंवा जास्त होऊ शकते. आता तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ चोळून धुवायचा आणि सगळं पाणी काढून टाकायचं. यात आता दुसरं पाणी ओतायचं आणि वरती झाकण ठेवायचं. एक दिवस आणि एक रात्र तांदूळ भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी ओतून वरती झाकण ठेवायचं. तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशीसुद्धा तांदळातलं सगळं पाणी काढून टाकून दुसरं पाणी ओतायचं. रोजच्या रोज तांदळातलं पाणी बदललं की तांदळाला आंबट वास लागत नाही. 4 दिवस आणि 4 रात्र तांदूळ भिजल्यानंतर पाचव्या दिवशी सकाळी तांदूळ चाळणीत ओतायचा, वरून थोडं पाणी सोडायचं आणि चाळणी तिरपी करून निथळत ठेवायची. आता इथे तांदूळ 4 दिवस पाण्यात भिजवण्याऐवजी 3 दिवससुद्धा भिजत घालू शकता. तांदळातलं पाणी लगेचच निथळतं. आता घरातच फॅनखाली एका जाड सुती कापडावर तांदूळ पातळ पसरायचा. साधारण 8 ते 9 तासात तांदूळ अगदी व्यवस्थित सुकतो. सुकलेला तांदूळ गोळा करायचा आणि मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून पिठाच्या चाळणीने पीठ चाळून घ्यायचं.
तयार झालेलं पीठ वाटीनी मोजायचं. जवळजवळ एक सपाट वाटी पीठ भरलेलं आहे. आता हे पीठ एका पातेल्यात काढायचं आणि ज्या वाटीनी पीठ मोजून घेतलेलं आहे त्या वाटीनी जेवढं पीठ तेवढंच पाणी पिठात ओतून मिक्स करायचं. आता हे पातेलं बाजूला ठेवायचं आणि ज्या पातेल्यात पापडाचं पीठ शिजवायचं आहे त्या जाड बुडाच्या पातेल्यात एकूण 6 वाट्या पाणी घ्यायचं. ज्या वाटीनी तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीनी 6 वाट्या पाणी पातेल्यात घेऊन पातेलं गॅसवर ठेवायचं. गॅस सुरू करून गॅसची फ्लेम मोठी करायची आणि पातेल्यावर झाकण ठेवायचं. पाण्याला उकळी येण्यास सुरुवात झाली की झाकण उघडून यात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा कच्चे तीळ, पाव चमचा हिंग पावडर आणि अर्धा चमचा खसखस घालून मिक्स करायचं. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि तयार करून ठेवलेलं तांदळाच्या पिठाचं मिश्रण तळापासून ढवळून एक धार करून पाण्यात सोडून एकसारखं गरगटायचं. आता इथे पापड करण्यासाठी जर का जाडा तांदूळ घेतला असेल तर एक वाटी तांदळाच्या पिठाला 7 वाट्या पाणी लागतं. हे झालं वाटीचं प्रमाण. वजनी 200 ग्रॅम तांदूळ असेल तर यासाठी जवळजवळ 1.5 लिटर पाणी लागतं. हे पाण्याचं प्रमाण कधी कधी जास्तीचं लागू शकतं. याचबरोबर पापड करण्यासाठी जर का बासमती तांदळाचा तुकडा घेतला असेल तर एक वाटी तांदळाच्या पिठाला 6 वाट्या पाणी लागतं. हे झालं वाटीचं प्रमाण आणि वजनी 200 ग्रॅम तांदळासाठी लिटरमध्ये 1.25 लिटर पाणी लागतं. हे पाण्याचं प्रमाणसुद्धा कधी कधी जास्तीचं लागू शकतं. पीठ एकसारखं गरगटलं की पिठात गुठळ्या तयार होत नाहीत. सगळं चांगलं मिक्स झालं की गॅसची फ्लेम मीडियम ते हाय करायची. थोड्याच वेळात वरती असे बुडबुडे दिसतात. वरती असे बुडबुडे दिसले की गॅसची फ्लेम लो करायची आणि पातेल्यावर झाकण ठेवायचं. पीठ शिजत असताना मधून मधून झाकण उघडून हे एकसारखं गरगटून घ्यायचं, म्हणजे पीठ तळाला चिकटणार नाही. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीठ शिजत असताना जर काही खूप जास्त घट्ट झालं तर याला वरून गरजेनुसार गरम पाणी मिक्स करून ही अशी पिठाची कन्सिस्टन्सी तयार करायची.
साधारण 20 ते 25 मिनिटात पीठ अगदी व्यवस्थित शिजतं. आता हा जो वेळ आहे हा कमी किंवा जास्त होऊ शकतो. पीठ शिजलं की पिठाचा रंग बदलतो, वरती साय येते आणि पिठाला तार येऊन याला चिकटपणाही येतो. आता गॅस बंद करायचा आणि पातेल खाली उतरून पीठ कोमट करायचं. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का पीठ कमी शिजलं तर नंतर पापड चिरतात आणि तुटतात, यासाठी पीठ अगदी व्यवस्थितच शिजवून घ्यायचं. पीठ कोमट झालं की यात अर्धा चमचा कच्चे जिरे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून मिक्स करायचं. इथे चिली फ्लेक्स ऑप्शनल आहेत. पीठ शिजत असताना जर का चिली फ्लेक्स आणि जिरे घातले तर जिऱ्याचा आणि चिली फ्लेक्सचा रंग पिठात उतरून पिठाचा रंग बदलतो, यासाठी पीठ कोमट झाल्यानंतरच यात जिरे आणि चिली फ्लेक्स मिक्स करायचे. आता हे पळी पापड घालण्यासाठीचं पीठ तयार झालं आणि उन्हात जाड सुती कापडावर किंवा प्लास्टिकच्या पेपरवर याचे pali papad घालायचे आणि pali papad घालत असताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ करायचे नाहीत. अलगद गोल पळी फिरवली की याचा अगदी व्यवस्थित मीडियम आकाराचा पापड तयार होतो. आत्ता दिसायला जरी हा जाड दिसत असला तरी वाळल्यानंतर हे पापड ट्रान्सपरंटच दिसतात. pali papad तळताना कढईभर फुलतात, यासाठी पापड घालताना मध्यम आकाराचेच घालायचे. जर का आकाराने मोठे पापड घातले तर तळताना कढईत जास्तीचं तेल ओतावं लागतं. निम्म्या पिठाचे पांढरे pali papad घालून झाले की शिल्लक राहिलेल्या पिठात थोडा केशरी रंग मिक्स करून याचे pali papad घालायचे.
दिवसभर उन्हात वाळवल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला पापड उचलून घरात घ्यायचे. हे पेपरपासून सुटायला सुरुवात झालेली असते. हे याच वेळेला सोडवून उलट्या बाजूनी वाळत घालायचे किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पापड पेपरपासून सोडवून घ्यायचे. पेपरपासून सोडवले की हे एका मोठ्या परातीत किंवा पाटीत गोळा करायचे आणि कडकडीत उन्हात ठेवायचे. पुढचे 2 दिवस याला कडकडीत ऊन द्यायचं म्हणजे वर्षभर पापड अगदी व्यवस्थित टिकतात. याला कोणताही कुबट वास येत नाही किंवा बुरशीही लागत नाही. ट्रान्सपरंट, चविष्ट आणि रुचकर तांदळाचे पळी पापड खाण्यासाठी तयार झालेले आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.